WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
खंडणीसाठी तरुणाचे अपहरण केल्या प्रकरणातील आणखी दोघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. गडहिंग्लज परिसरात असलेल्या वडरगे रोडवर योगेश हरी साळुंखे (रा.गरदेनगर) याचे सोमवार (दि.23) रोजी अपहरण करून खंडणीची मागणी केली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने आणखी दोघांना अटक केली. प्रवीण विलास मोहिते (वय 29, राहणार राजारामपुरी 14वी गल्ली, कोल्हापूर आणि लखन बाळकृष्ण माने (वय 35, राहणार मंगेश्वर कॉलनी, उचगाव अशी त्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की योगेश साळुंखे यांचे त्याच्याच मित्रांनी जेवायला जाऊया असे म्हणत त्याच्याच मोटारीतून अपहरण करून त्याला कमरेच्या पट्ट्याने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या गळ्यातील 4 तोळ्याची सोन्याची चेन व हाताच्या बोटातील 1.5 तोळ्याची अंगठी जबरदस्तीने काढून घेऊन 20 लाख रुपये दे नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याने योगेश याने बुधवार (दिनांक 25) रोजी आपल्या मित्रासह अनोळखी 4 ते 5 जणांच्या विरोधात गडहिंग्लज पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. गडहिंग्लज पोलिसांनी ओंकार दिनकर गायकवाड (राहणार हनुमंतवाडी, गडहिंग्लज), सुनीता उर्फ शनया प्रकाश पाटील (राहणार बाळेघोल, तालुका कागल आणि वीरेंद्र संजय जाधव (राहणार राशिंग, तालुका हुक्केरी या तिघांना गुरुवार (दिनांक 26) रोजी अटक केली होती. यातील आणखी आरोपी फरार होते. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी गुन्ह्याची माहिती घेत तपास करीत असताना या गुन्ह्यात सामील असलेले दोघेजण उचगाव येथे असलेल्या हायवे ब्रिज येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा लावला असता या ठिकाणी दोघे इसम मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपली नावे प्रवीण मोहिते व लखन माने असल्याची माहिती दिली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 4 तोळ्याची सोन्याची चेन आणि 1.5 तोळ्याची अंगठी मिळाल्याने ती पोलिसांना जप्त करून याबाबत चौकशी केली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या दोघा आरोपींना पुढील तपासासाठी गडहिंग्लज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, गडहिंग्लज विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमलकर, सहाय्यक उपनिरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस संतोष बर्गे, परशुराम गुजरे, वैभव पाटील, महेंद्र कोरवी, योगेश गोसावी आदींनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.